Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अगदी चमचमीत अशी फरसबीची भाजी करणार आहोत. तुम्ही नेहमीची तीच तीच भाजी जर खाऊन कंटाळला असाल ना तर नक्कीच या पद्धतीने एकदा करून बघा. एका भाकरीऐवजी दोन भाकरी नक्कीच खाल आणि डब्यासाठी करत असाल ना तर अगदी उत्तमच. तर चला थोडाही वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बघा फरसबी मी छान अशी बारीक चिरून घेतली आहे. तुम्हाला जर मोठ्या मोठ्या पीसमध्ये कट करायची असेल तर तीसुद्धा तुम्ही इथे करू शकता. आता एका साईडला गॅसवरती कढई तापत ठेवूया. कढईमध्ये अगदी थोडेसे शेंगदाणे घालून घेतलेले आहेत. एक 2 चमचे इतपत शेंगदाणे मी घातलेले आहेत. आता ही भाजी ना मी 2 व्यक्तींनुसार करत आहे, त्यानुसार इतके शेंगदाणे पुरेसे आहे. आता शेंगदाणे छान असे आपल्याला थोडेसे हलकेसे भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर यामध्ये अगदी थोडंसं किसून घेतलेलं खोबरं घालूया. खोबरं जर किसलेलं नसेल तर त्याऐवजी तुम्ही इथे कट करून खोबरं घातलं तरी चालेल. आता हे दोन्हीसुद्धा छान गोल्डन रंग येईस्तोपर्यंत मी परतून घेतलेलं आहे. तर इथे पाहू शकता छान असं आपलं शेंगदाणे आणि खोबरं दोन्ही छान परतून झालेलं आहे. आता हे काढून एका मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेऊया. आणि पुन्हा त्याच कढईमध्ये इथे मी 2 पळ्या तेल घालून घेतलेलं आहे. तेल तापलं की त्यामध्ये 1 चमचा मोहरी आणि 1 चमचा जिरे घालून घ्यायचं आहे. आता इथे मी 2 पळ्या तेल घातलं आहे, पण इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेल कमी जास्त करू शकता. पण या भाजीला शक्यतो तेल थोडं जास्त असलं ना की भाजी खायला खूप छान लागते. कढीपत्ता घालून घेतलेला आहे. कढीपत्तासुद्धा तेलावरती छान परतून द्यायचा आहे. यानंतर यामध्ये एक मीडियम आकाराचा कांदा मी बारीक असा कट करून घेतला आहे. तर बघा कांदा जास्तसुद्धा बारीक कट केला नाही, अगदी मीडियम साईजमध्ये कांदा कट करून घेतला आहे. आता कांदा परतला की यामध्ये मी लसूण घालते. लसूण इथे तुम्ही सुरुवातीलाच घाला, माझ्याकडून राहिलेला घालायचा म्हणून मी नंतर घातलेला आहे. लसणाच्या पाकळ्या छान अशा ठेचून घेतल्या आहेत मी सालीसकटच. अशा पद्धतीने जर लसूण ठेचून घेतला ना तर भाजीचा फ्लेवर किंवा भाजीमध्ये त्याची टेस्ट एक वेगळीच येते. तर बघा कांदासुद्धा छान परतलेला आहे. जास्तसुद्धा गोल्डन कांदा आपल्याला इथे करायचा नाही. आता यामध्ये काही सुके मसाले घालून घेऊया. अर्धा चमचा हळद घालून घेतलेली आहे. 1 चमचा इथे मी धना पावडर घातलेली आहे. 1 ते 1.5 चमचा लाल तिखट घालून घेतलेला आहे आणि 1 मोठा चमचा इथे मी बेडगी मिरची घातलेली आहे. याने रंग छान येतो भाजीला. 2 चमचे इतपत कांदा मसाला घातलेला आहे आणि 1 मोठा चमचा इथे किचन किंग मसाल्याचा वापर केलेला आहे. आता तुमच्याकडे जे कोणते मसाले अवेलेबल असतील ना ते इथे तुम्ही घालू शकता. गरम मसाला घाला किंवा मग गोडा मसाला, संडे मसाला याचासुद्धा तुम्ही इथे वापर करू शकता. आता फोडणीलाच कोथिंबीर घालून घेतलेली आहे आणि हे मसाले एक 10 ते 15 सेकंद आपल्याला परतून घ्यायचे आहेत.
तर इथे बघा मसाले छान असे परतून झालेले आहेत. आता जे आपण सुरुवातीला शेंगदाणे आणि खोबऱ्याचं वाटण करून घेतलं होतं ना ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता इथे मी 2 ते 3 चमचे इतपत हे वाटण घालून घेतलेलं आहे. तर बघा अगदी बारीकसुद्धा वाटण केलं नव्हतं मी, थोडंसं भरभरीतच ठेवून घेतलं होतं. आता पुन्हा हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि हा मसाला छान शिजण्यासाठी परतण्यासाठी यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून घेऊया. आता जर तुम्हाला इथे भाजी सुकी करायची असेल ना तर तुम्ही पाण्याचा वापर न करता डायरेक्ट भाजी टाकली यामध्ये तरी चालेल. आता बघा पाणी टाकून घेतलेलं आहे. आता यावरती 1 मिनिटासाठी फक्त आपल्याला हे झाकण ठेवून घ्यायचं आहे. यामुळे काय होतं, जो ग्रेव्ही आहे ना ती छान शिजली जाते, त्याला तेलसुद्धा छान सुटतं आणि भाजीसुद्धा आपली छान होते. तर बघा आपला जो मसाला आहे तो छान परतून झालेला आहे. आता यामध्ये फरसबीची आपण जी चिरून घेतलेली भाजी होती ना ती घालून घेऊया आणि गॅस स्लो करून आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा इथे मी थोडासा रस्सा ठेवणार आहे, त्यामुळे पुन्हा इथे मी पाणी ॲड करणार आहे. पण जर तुम्ही सुकी भाजी करत असाल ना तर पाणी वगैरे ॲड करू नका, वाफेवरतीच ही भाजी अगदी छान अशी शिजते. तर बघा लागेल इतपत मी पाणी घालून घेतलेलं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि भाजी छान अशी पुन्हा मिक्स करून घ्यायची आहे. एकदा नक्कीच या पद्धतीने भाजी करून बघा, तुम्ही नेहमी याच पद्धतीने कराल, कारण की अगदी झटपट बनते, कोणतेही इतर साहित्य जास्तीचं लागत नाही टाकायला आणि डब्यासाठी म्हणाल ना तर अगदी झटपट बनणारी ही भाजी आहे. आता बघा झाकण ठेवून एक 5 ते 6 मिनिटांसाठी मी भाजी शिजून घेतली आहे. तुम्ही इथे पाहू शकता अगदी चमचमीत अशी आपली फरसबीची भाजी तयार झालेली आहे. आता ही भाजी तुम्ही भातासोबत खा, भाकरीसोबत खा किंवा मग चपातीसोबत खा, कशासोबतही खाल्ली ना तरीसुद्धा छानच लागणार आहे. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून घ्या. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.